नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे टॉपिक आहे आपला 6 नंबरचा, तो म्हणजे डोंगर टेकड्या, डोंगर रांगा आणि टेकड्या बघणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण प्रशासकीय विभाग, त्याचबरोबर महानगरपालिका, नगरपरिषदा, पावसाचे प्रमाण, शिखरे, किल्ले, गड, घाट हे बघितलेले आहे. तर चला तुमचा वेळ नाही घेता व्हिडिओला डायरेक्टली सुरुवात करूया. या ठिकाणी तुमच्यासमोर आहे महाराष्ट्राचा नकाशा. या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला बघा, ह्या ठिकाणी थोडं झूम करतो मी. ह्या ठिकाणी आपण गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यातील टेकड्या आणि डोंगर रांगा बघू सर्वात प्रथम. त्यामुळे मी या ठिकाणी थोडं झूम करून घेतो जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसेल. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला दिसते गोंदिया जिल्ह्यात कोणकोणत्या टेकड्या बघा, दर एक अशा टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहे, गोंदिया जिल्ह्यात. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील कोणकोणत्या टेकड्या बघा, चिरोली टेकड्या ही गडचिरोली जिल्ह्यात आहे आणि दोन डोंगर रांगा आहे, एक सुरजगड डोंगर रांग आणि एक भामरागड डोंगर रांग. त्यानंतर ह्या ठिकाणी वर्ध्याकडे बघा तुम्ही, वर्धा आणि अमरावती घेऊ आपण. बघा वर्धा जिल्ह्यात गरमसूर टेकड्या आहे, कोणत्या टेकड्या आहे, गरमसूर टेकड्या वर्धा जिल्ह्यात आहे. आणि अमरावती जिल्ह्यात आहे गाविलगड टेकड्या. कोणत्या टेकड्या आहे अमरावती जिल्ह्यात, गाविलगड टेकड्या. त्यानंतर इकडे हिंगोलीकडे आहे, हिंगोली आणि नांदेड बघा. या ठिकाणी हिंगोलीमध्ये कोणकोणत्या डोंगररांगा आहे, हिंगोली डोंगररांग हिंगोली जिल्ह्यात आहे आणि मुंदखेड ही जी डोंगररांग आहे ही सुद्धा कोणत्या जिल्ह्यात आहे, हिंगोली जिल्ह्यात आहे. आणि नांदेड जिल्ह्यात आहे निर्मल डोंगररांग. कोणती डोंगररांग आहे नांदेड जिल्ह्यात, निर्मल डोंगररांग. तुम्ही वाटलंच तर तुमच्या नोटबुकमध्ये याला नोट डाऊन करून घेऊ शकता. बघा त्यानंतर ह्या ठिकाणी येऊ आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. या ठिकाणी कोणकोणत्या टेकड्या दिसते तुम्हाला, या ठिकाणी डोंगर रांग आहे दोन, एक वेरूळ डोंगर रांग आहे आणि त्याचबरोबर एक अजिंठा डोंगर रांगसुद्धा कुठे आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. त्यानंतर इकडे वाशिममध्ये बघा कोणकोणत्या डोंगर रांगा आहे, एक सातमाळा डोंगर रांग आहे, लक्षात ठेवायची, नाशिक जिल्ह्यात. सातमाळा डोंगर रांग कोणत्या जिल्ह्यात आहे, तर नाशिक जिल्ह्यात आहे सातमाळा डोंगर रांग. त्यानंतर वरती या इकडं नंदुरबारमध्ये आणि धुळेमध्ये बघा ह्या ठिकाणी कोणकोणते आहे. तर बघा ह्या ठिकाणी तुम्हाला नंदुरबारमध्ये दिसत आहे तर अस्तंबा डोंगर रांग दिसत आहे आणि तिची उंची किती आहे रे, तिची उंची आहे 1325 मीटर अस्तंबा डोंगर रांगेची. आणि धुळे जिल्ह्यात आहे गाळणा डोंगर रांग. काय धुळे जिल्ह्यात गाळणा डोंगर रांग ही धुळे जिल्ह्यात आहे. अशा प्रकारे आपण जेवढ्या काही इम्पॉर्टंट महत्त्वाच्या डोंगर रांग आणि टेकड्या आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. या अगोदरचे जे 5 व्हिडिओ आहे त्याचे ते जर बघायचे असले तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता. धन्यवाद.